महाराष्ट्राच्या भूमीच्या माध्यमातून नेहमीच आपण वेगवेगळ्या व्यावसायिकांना प्रोत्साहन देत असतो. त्यांच्या नवनवीन व्यवसायांना आपण भेट देऊन त्या व्यवसायाचं महत्त्व जाणून आपला मराठी उद्योजक कशा पद्धतीने काम करू शकतो, कशा पद्धतीने आपलं नावलौकिक कमवू शकतो, हे पाहण्यासाठी आज आपण हडपसर मांजरी या ठिकाणी हॉटेल रयतला भेट देण्यासाठी आलेलो आहोत. तर आपण या हॉटेलमध्ये आज आपल्याला कशा कशा प्रकारच्या सेवा, कशा कशा खवय्यांच्या खवय्यांना सेवा मिळतात त्या पद्धतीने, किंवा या ठिकाणी आलेला जो कस्टमर आहे, जो ग्राहक आहे, तो समाधानी होतोय का, तर अशा सर्व गोष्टींची आज आपण माहिती घेणार आहोत. तर चला पाहूया. मित्रांनो, आपण बऱ्याचशा हॉटेलला भेट दिलेली आहे, पण त्या भेट देताना या ठिकाणी मला एक अनोखा उपक्रम पाहायला मिळाला आणि तो उपक्रम असा आहे की आपण ज्या रयत हॉटेलमध्ये आलेलो आहे या ठिकाणी आईच्या हातची भाकरी लोकांना आज खायला मिळते आणि त्या आईच्या हातची भाकरी आपण त्या आईंची चर्चा करूया. आई नमस्ते.
नमस्ते.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव मंदा काळूराम वाघोले.
आई, तुम्ही इतर सगळे कामगार असताना तुम्ही स्वतः आज भाकरी बनवताय. तुम्ही कामगारांकडून का भाकरी बनवत नाही?
मला आवड आहे त्याची की माझ्या आईची हातची भाकरी मला सगळ्यांना द्यावं वाटते आणि करावं वाटतंय त्याला. आम्ही घरातले सगळे जण आम्ही करतोय आणि सगळ्यांना देतोय आणि मजूर पण आहेत आमच्याकडं, पण आम्हाला आवड आहे त्याची.
आई म्हणजे आज बघा, आज लोकांच्या ह्याच्यामध्ये लोक कामगार ठेवून काम करतायत, पण आज तुम्ही अशा पद्धतीने काम करत आहात की आईच्या हातची भाकरी लोकांना आज खाऊ घालताय आणि खरोखर अन्नपूर्णेचं काम आज आपण करत आहात. तर रोजच्या रोज आपण रोजच्या किती वाजता आपलं हॉटेल चालू होतं आणि किती वाजेपर्यंत किती भाकरी बनवता रोजच्या रोज?
आम्ही सकाळी 12ला चालू होतो, 11ला चालू करतो, पण 12ला चालू होतो, 12 ते 5. आणि 5 वाजल्यापासून 7 वाजेपर्यंत विश्रांती घेतात आणि 7 वाजल्यापासून परत 11 वाजेपर्यंत आम्ही चालू ठेवतो.
म्हणजे 11 वाजेपर्यंत. हे काम करताना तुम्हाला आनंद वाटतो ना?
खूप आनंद वाटतोय आणि भरपूर साथ देतात, त्याच्यामुळं जास्तीच आनंद वाटतोय आम्हाला.
म्हणजे लोक इथं तृप्त होतात म्हणून तुमचा थकवा पण जातो.
हा, थकवा पण जातोय आणि लोक बी जास्त येतात ना, त्याच्यामुळं थकवा पण जातोय आमचा.
आज आपण रयत हॉटेलच्या या किचनमध्ये आलेलो आहोत आणि या ठिकाणी जे सेफ काम करतायत या ठिकाणी मला खूप छान अशी संकल्पना आहे, ओपन किचन आहे, इथं स्वच्छता वगैरे पूर्ण सुंदर आहे. तर आपण इथल्या स्टाफशी आत्ता वार्तालाप करणार आहोत. उस्ताद जी, आपका नाम बताइए.
मेरा नाम तीर्थानंद कुमार है.
आप कहाँ से?
मैं बिहार पूर्णिया ज़िला से हूँ.
कितना साल हो गया ये लाइन में आपको?
मेरे को हो गया 9-10 साल हो गया इस होटल लाइन के सेव करते हुए काम के.
अभी यहाँ कितने दिन से आप काम कर रहे हैं?
यहाँ मेरे को हो गया अभी एक महीना होने वाला है.
एक महीना होने वाला है. तो यहाँ पे आप क्या कौन सा कौन सा सब्जी मारते? आपका इधर का स्पेशल जो भी है वो बताइए प्लीज़.
जी, पहले तो हमारे यहाँ का होटल रेत है. यहाँ पे थाली थाली सब स्पेशल है और बाकी हमें इंडियन का वेज में हम सेफ है अभी, लेकिन काम हम ऑलराउंडर करते हैं. तो हमारा मतलब रेत स्पेशल थाली है, मटन थाली, चिकन थाली, अंडा थाली. बाकी हमारा और भी डिशेस है, इंडियन का है, वेज कोल्हापुरी, मिक्स वेज, पनीर टिक्का मसाला और भी सारे डिशेस है.
तो इधर आपको काम करने में अच्छा लगता है क्या?
जी, बहुत अच्छा लगता है. सेठ भी हमारा बहुत अच्छा है, अच्छा रखते हैं.
ओके, क्या काम करते हैं?
मैं सर तंदूर का काम करता हूँ.
कितने साल से काम कर रहे हैं?
मेरे को सर 12 साल हो गए.
12 साल हो गए. अच्छा लगता है इधर काम?
हाँ सर, अच्छा लगता है.
ओके, आपका नाम?
अमन कुमार प्रसाद.
आप क्या काम करते हैं?
हेल्पर में.
हेल्पर में.
जी.
अच्छा लगता है काम करने में?
जी.
ठीक है, आपका नाम?
सूरज सर.
हाँ, आप कितने दिन से काम कर रहे हैं इधर?
इधर एक महीना होने वाला है.
एक महीना होने वाला है.
हाँ.
अच्छा लगता है काम करने में?
अच्छा लगता है ना सर.
ओके. उस्ताद जी, आप कितने साल से ये काम कर रहे हैं?
अभी तो मेरे को 12 साल से एक्सपीरियंस है.
12 साल का?
जी.
आपके ये होटल में कौन कौन से ये खाने को लोग आते हैं?
अब यहाँ पे तो स्पेशल करके मटन है. अपना स्पेशल चूल्हे चूल्हेवरचे. महाराष्ट्र में जो बोलते हैं चूल्हे चूल्हे में हाँ, मटन भाकरी जो चूल्हेवरचे आते हैं.
चुलीवरचे मटन.
और अपने इंडियन, पंजाबी जो जो भी डिशेस है.
नॉनवेज में कौन सा स्पेशल डिश अपना?
नॉन वेज में अपना मटन भाकरी थाली जो कुछ है, स्टार्टर वगैरह और हांडी जो कुछ है मिल जाएगा वो जो कुछ है अपना महाराष्ट्रियन जो भी खाना.
तो आपके मालिक का आपको सपोर्ट कैसा है?
अच्छा है सर, एकदम बढ़िया है. अभी अभी स्टार्ट नया हुआ है तो.
तो कस्टमर का अच्छा रिस्पांस आ रहा है?
आ रहा है सर, अभी मेरे हिसाब से तो अभी सही है, फिलहाल सही, अच्छे रिस्पॉन्स आ रहा है.
Okay, thank you. आज आपण रयत या हॉटेलच्या काही कस्टमर लोकांशी संवाद साधतोय. तर सर, आपलं नाव सांगा.
युवराज काळे. मी इथं मांजरीमध्येच राहतो. हॉटेलच्या पलीकडे तिकडे मांजराई विलेज म्हणून आहे, तिथे राहतो मी.
सर, या हॉटेलमध्ये आपण कधीपासून येत आहे?
आता हे चालू होऊन 10 दिवस झाला. आम्ही सहसा टेस्ट घेण्यासाठी आलो होतो. आम्हाला टेस्ट खूप आवडली म्हणून आम्ही आता परत आलो आहे दुसऱ्यांदा. इथं आळणी व आळणी एकदम छान असं घरचं आपण खातोय असं वाटतं आपल्याला. इवन जे मेन थाळी खातो आम्ही, आतापर्यंत थाळीच टेस्ट केली, तर ती आम्हाला खूप आवडली असं आहे.
म्हणजे तुम्हाला या हॉटेलला 10पैकी जर किती मार्क्स द्यायचे ठरले तर किती द्याल आपण?
आम्ही तर 10पैकी 10 देऊ.
धन्यवाद सर. आपण?
माझं नाव निलेश धुमाळ, मी मांजरी एरियामध्येच राहतो. आणि
इथं आता कितवी वेळ आहे आपल्या येण्याची?
मी आज इथं पहिल्यांदाच आलो, कारण आता 10 दिवस झाले ते हॉटेल चालू होऊन. आमचा एक 7-8 जणांचा ग्रुप आहे. आम्ही भरपूर ठिकाणी मटण खायला जातो. म्हटलं आता इथं पण एक ट्राय करू, घराजवळ आहे हे. तर आत्ताच आळणी खाल्लं आणि सुक्कं पण खाल्लं, तर चव एकदम बेस्ट होती. आणि जसं लिहिलं की बाबा मराठी माणूस जागा आहे, मराठी माणसाचं हॉटेल आहे, तर आपण यांना सपोर्ट केलाच पाहिजे. चव पण चांगली आहे, तर आलंच पाहिजे इथं.
नक्कीच काका, तुम्ही जर समजा इथं सपोर्ट केला तर यांचा उद्योजक अजूनसुद्धा चांगल्या उच्च पद्धतीने भरारी घेईल अशी मी आशा व्यक्त करतो. धन्यवाद सर. नमस्कार.
नमस्कार नमस्कार, बोला की.
सर, तुम्ही कुठून आलात?
मांजरीतून.
मांजरी. या हॉटेल रयतमध्ये आपण काय स्पेशल डिश मागवली?
मसाला, सॉरी सर.
चिकन मसाल्याची टेस्ट कशी वाटते?
एक नंबर आहे सर.
एक नंबर. यापूर्वी आपण हॉटेलमध्ये आलता की आज पहिल्यांदा आला?
पहिल्यांदाच आलो आहे.
पहिल्यांदा आला.
हां.
पण आजची टेस्ट खाऊन तुम्हाला पुन्हा यावंसं वाटतं का?
बरं वाटलं, हां. पुन्हा येईन खायला मी परत.
धन्यवाद सर. सर नमस्ते.
नमस्ते.
सर, तुम्ही रयत हॉटेलमध्ये कुठून आलात?
मी मांजरीतून आलो.
मांजरीतून. सर, आपण इथं काय ऑर्डर केली आहे?
मटन थाळी, स्पेशल मटन थाळी.
आपण यापूर्वी आला होतात का?
आलो होतो, एकदा दोनदा आलो होतो.
इथली टेस्ट कशी वाटली सर?
छान आहे एकदम, त्यामुळे तर परत परत यावं असं वाटतं ना.
हां, तुम्हाला या हॉटेलची स्वच्छता किंवा आपल्याला इथले सर्व्हिसविषयी काय वाटतं सर?
नाही, छान सर्व्हिस छान आहे, साफ स्वच्छता वगैरे सगळं छान आहे, टेस्ट छान आहे.
सर नमस्ते.
नमस्ते.
सर, आज रयत हॉटेलमध्ये काय स्पेशल मागवलं आहे आपण?
आज स्पेशल बिर्याणी थाळी मागवली.
यापूर्वी या हॉटेलमध्ये येऊन गेलात का तुम्ही?
यापूर्वी 2-3 वेळा येऊन गेलो, परंतु स्वच्छता पाहून, हे सगळे व्यवस्थित सर मॅनेजमेंट पाहून ते असं वाटतं की सारखं सारखं आलं आणि खाणं पिणं केलं पाहिजे, बरं वाटतं आम्हाला त्याच्यामध्ये.
म्हणजे तुम्ही इथल्या या स्वच्छता हे पाहून समाधानी आहात?
स्वच्छता पाहून समाधानी आहे. जेवण चांगलं, ताजं, स्वच्छ पद्धतीने मिळतं.
जेवणाची क्वालिटी पण छान आहे.
एक नंबर क्वालिटी आहे जेवणाची. आत्तापर्यंत बऱ्याच ठिकाणी जेवलो, पण अशी क्वालिटी अजून मिळाली नाही आम्हाला. त्याच्यामुळं आता 3 ते 4 वेळा जेवण झाले माझं इथं.
धन्यवाद काका. काका नमस्ते.
नमस्ते नमस्ते.
तुमचं नाव सांगा काका.
काळूराम आनंदा वाघोले, मुक्काम पोस्ट देलवडी, तालुका दौंड, जिल्हा पुणे.
काका, तुम्ही देलवडीमध्ये राहता आणि जर समजा देलवडीमध्ये राहून तुम्ही मांजरी या ठिकाणी हा व्यवसाय चालू करण्याचा निर्णय का घेतला?
एक मुलगा आंधळगावला व्यवसाय करतो, त्याच्यासाठी काहीतरी केलं, मग याच्यासाठी काहीतरी करावं या उद्देशाने आणि थोडी आवड, त्यालाही खूप आवड आहे, या उद्देशाने मांजरी या ठिकाणी हॉटेल करण्याचं धाडस केलं आम्ही.
म्हणजेच काका, आता मी आपल्या किचनमध्ये पाहिलं, किचनमध्ये प्रत्यक्षात आईंच्या हस्ते भाकरी चालल्या होत्या आणि मी आज तुम्हाला पाहतोय की तुम्ही काउंटर सांभाळताय. म्हणजे आज आपलं हे जे हा जो व्यवसाय आहे आपल्या घरातल्या लोकांच्या माध्यमातून आपण करताय. बाहेरचेही बरेचसे कामगार आपल्याकडे पाहायला मिळत आहेत, पण आज आपण या ठिकाणी आपलं घरच्या लोकांच्या माध्यमातून हे काम करताय, तर इथून आपण कशा प्रकारे लोकांना सेवा देऊन तृप्त करताय, जरा त्याविषयी सांगा.
आपण आयुष्यभर कष्टच केलेले आहे. आपण शेतकरी कुटुंबातली माणसं आहेत. कष्ट केल्याशिवाय सुखी जीवन होत नाही. या उद्देशाने आपण तरी बसून तरी काय करणार आहे? शेती होती, शेतीत करून घेतलं जातं आणि आता नवीनच आहे, मुलाला साथ म्हणून किंवा दोन कामगार आले नाही आले तर आपण स्वतः सगळं करू शकतो की किंवा आपण सुद्धा व्यायाम म्हणून, सवय म्हणून किंवा आपले सगळे हिंदू लोक समाज इतर एकत्र बोलण्यासाठी, मराठी माणसं मराठीत बोलणं किंवा सगळ्या गोष्टीची साथ देण्यासाठी आम्ही स्वतःहून, मी काउंटरवर असतो आणि मंडळी पण स्वतः भाकरी बनवते, मुलगा स्वतः आचार्याच्या जागेवर भाजी वगैरे सगळं बनवतो याच्या अगोदरपासून भरपूर दिवसापासून.
आपण हा व्यवसाय सुरू करून किती दिवस झालं काका?
आम्ही 8 तारखेला पूजा होती, 8-9ला, म्हणजे 10 ते 12 दिवस झालेत. तर त्यामुळं समाजाने आम्हाला एवढा रिस्पॉन्स, एवढा म्हणजे आम्हाला साथ दिली की 8 ते 10 दिवसात म्हणजे आम्हाला म्हणजे घाम फुटला पर एवढेच लोक सर्व्हिस देत आहे चांगले की भाजी चांगली, चुलीवरचीच भाजी, चुलीवरचंच मटण, यामुळं भरपूर 2 टाईम चालवतो आम्ही हे. सकाळी 11ला सुरू केलं की 4ला बंद करतो, संध्याकाळी 7ला सुरू केलं तर रात्री 11पर्यंत भरपूर सर्व्हिस, भरपूर लोक एवढं सहकार्य करतात.
आज आपण अशा एका मराठी उद्योजकाला भेटायला आलेलो आहे की प्रत्येक व्यक्ती आपापल्या व्यवसायामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने काम करत असतो, वेगवेगळ्या पद्धतीने आपलं नावलौकिक कमवत असतो, पण हा एक असा उद्योजक आहे की या व्यवसायाची काहीही माहिती नसताना अगदी नवीन विश्वामध्ये उडी मारून, तसं तर ते खूप चांगले व्यावसायिक आहेत, पण या व्यवसायामध्ये त्यांनी उतरून, तर आपण आज भेटूया रयत हॉटेलचे मालक कुलदीप काळूराम वाघोले पाटील. तर नमस्ते पाटील साहेब.
नमस्ते नमस्ते.
पाटील साहेब, आपण या रयत हॉटेलचं संकल्पना आपल्याला कशी सुचली?
बऱ्याच दिवसापासून व्यवसायात होतो, परंतु पुण्यात आपण कामानिमित्त आलो आणि गावाकडं गेल्यानंतर असं वाटतं की आपला माणूस पुण्यात गेल्यानंतर थोडा दबागतो.
जेवणाचं आसन, कामाचं आसन, पण ह्या भागामध्ये जाता येता माझी ग्रामीण भागामधून ज्यावेळेस आपण पुण्यात येतो त्यावेळेस लक्ष असायचं की आपण पुण्यात काय करू शकतो. ग्रामीण भागामध्ये खूप काय आहेत लोक, पण येण्यासाठी थोडं घाबरतात. परंतु मी थोडं धाडस केलं आणि या भागामध्ये जागेचा सर्चिंगमध्ये होतो आणि जागा मिळाल्यानंतर आज आपण थोड्या दिवसात कुठलाही अनुभव नसताना आपण इथं हॉटेलची निर्मिती तयार केली.
ह्या हॉटेलला आपण सुरू करून किती दिवस झालं पाटील साहेब?
आपण आत्ताच म्हणजे कुठलाही बॅकग्राऊंड नसताना सेटअप अख्खा पूर्ण चालू करून अवघे 10 दिवसामध्ये या हॉटेलचं ओपनिंग झालेलं आहे.
10 दिवसामध्ये आपल्याला या ठिकाणी कस्टमरचा कसा सहकार्य सपोर्ट भेटतोय?
हॉटेल ओपनिंग झाल्यापासून दुसऱ्या दिवसापासून आजपर्यंत अतिशय सुंदर, कारण कुठलाही व्यवसाय केला तर तो चालेल का नाही चालेल ह्या भीतीने माणूस नवीन येत नाही. परंतु आम्ही जे धाडस केलंय, किती चालेल काय चालेल किंवा कसा खर्च निघेल, परंतु 10 दिवसामध्ये मनापासून सांगतो अतिशय सुंदर असं प्रतिसाद आपल्याला मिळत आहे. आणि वातावरण आणि लोकांशी बोलल्यानंतर असं वाटतंय की 100% आपल्या ह्या हॉटेलला आपण लोकांची सेवा करू शकतो.
पाटील साहेब, या हॉटेलमध्ये मी आल्यानंतर पाहिलं आपलं सुसज्ज सुंदर असं किचन आहे, त्याचप्रमाणे बैठक व्यवस्थाही खूप छान आहे. पण मला या आपल्या हॉटेलमध्ये आवडलेली गोष्ट अशी आहे की या ठिकाणी चक्क आपल्या आईंच्या हस्ते भाकरी चालू आहे आणि चक्क आपले पिताश्री की आज वय वर्ष माझ्या माहितीप्रमाणे 70च्या आसपास असतील, ते स्वतः काउंटर सांभाळत आहेत. आणि मग हे सांभाळत असताना आपल्याला घरातल्या लोकांना या ठिकाणी सहभागी करावं असं का वाटलं?
तसा तर मी खूप दिवसापासून व्यवसायामध्ये आहे, परंतु व्यवसाय दृष्टिकोन घरात कुणाचंही नव्हतं. मी बाहेर काय करतो हे घरच्यांना कधी लक्षात येत नव्हतं, पण बरेच दिवस झालं. परंतु कुठल्याही व्यवसायामध्ये जर तुमच्या घरातील व्यक्ती ह्या मन मनापासून जर असतील तर तो व्यवसाय 100% सक्सेस होतो, हे या हॉटेलमधून मला जाणवलं. कारण आईवडिलांनी पहिल्यापासून शेती, ग्रामीण भागात कुठंतरी ताकद, तू काय करतो हे विचारपूस व्हायची. पण ज्या वेळेस स्वतः माणूस उभा राहतो, आज आई किचनमध्ये असते, वडील काउंटरला असतात, याच्या मागं माझे मोठे भाऊ आहेत, त्यांचं 100% मार्गदर्शन असतं. माझी बहीण वेळ मिळली की काउंटरला येते. त्यामुळे सगळ्यांचा असा कुठला व्यवसाय असतो की तिथं घरपरिवार आपला तिथं एकत्र यावा. आणि ज्यावेळेस ह्या हॉटेलमध्ये आलो आणि सगळा परिवार ज्यावेळेस काम करतो त्यावेळेस पैसे किती मिळतात त्याच्यापेक्षा आनंद हा घरातला खूप मोठा आहे.
पाटील साहेब, मी आत्ताच थोड्या वेळापूर्वी ऐकलं की आपल्या चेहऱ्यावर पाहून असं वाटत नाही, पण आपण खूप मोठमोठ्या पुरस्काराने सन्मानित झालेलं आहे, तर थोडंसं त्याविषयी सांगितलं तर बरं होईल.
मला लहानपासूनपणापासूनच व्यवसायाची आवड होती, परंतु माझे युवा उद्योजकांना किंवा नवीन पिढीला एक मला असं सांगायचं आहे की आपल्या गाव, आपला परिसर जोपर्यंत सोडत नाही. मी गेली 18 वर्ष मार्केटमधून बाहेर फिरत होतो, नवनवीन व्यवसायामध्ये माझे व्यवसाय सांगायला अभिमान वाटेल की 15 व्यवसाय मी चेंज केले, पण त्याच्यातून सक्सेस काही कमी झाले, काही वाढले. पण ज्या वेळेस तुम्ही अशा पुरस्कारापर्यंत जाता तर मी नशीबवान आहे की छोटा मोठा व्यवसाय करत असताना सुद्धा मला दिल्लीसारख्या नेल्सन मंडेला या संस्थेने माझ्याकडं पाहून, माझी बॅकग्राऊंड पाहून मला डॉक्टरेट पुरस्कार प्रदान केला. तो सर्वोच्च पुरस्कार आहे आणि त्यामुळं मला अजून म्हणजे त्या पुरस्कारानंतर मला नवीन नवीन व्यवसायाची संकल्पना आली आणि परत या व्यवसायामध्ये मी आता पदार्पण करत आहोत.
नक्कीच तुमच्या या कर्तृत्वाला सलाम तर आहेच, पण महाराष्ट्र भूमीच्या परिवारातर्फे तुम्हाला एक यशस्वी उद्योजक असा पुरस्कार जाहीर करण्यात आलेला आहे. त्या
मी पहिल्यांदा महाराष्ट्र भूमीचे संपादक आणि पूर्ण टीमचे मी मनापासून आभार व्यक्त करतो की हा जो त्यांचा उपक्रम आहे, मी ज्यावेळेस हा उपक्रम करण्यामागचा त्यांनी जो केला आहे तो 100% का सक्सेस होऊ शकतो, कारण मी एका कंपनीतर्फे काम करत असताना परदेशात गेलो, त्यावेळेची माझी अपेक्षा आणि त्यानंतर जाऊन आल्यानंतरची अपेक्षा ही माझी 3 पटीने वाढली. नक्कीच जो मला डॉक्टरेट नेल्सन मंडेलाचा मिळाला, त्यानंतर मी मोठाले 2 प्रोजेक्ट चालू केले आणि महाराष्ट्र भूमीने तोच कणा मार्केटच्या ज्यावेळेस नवीन उद्योजकांच्या पाठीवर थाप टाकन, 100% मी त्यांचा आभार मानतो की याला तुम्ही दिलेल्या पुरस्काराचा मी 100% मार्केटमध्ये नवीन उद्योजक, नवीन होणाऱ्या उद्योजकांनाही मी सपोर्ट करणार आणि माझा लवकरच एखादा नवीन प्रोजेक्टसुद्धा चालू झालेला असेल.
नक्कीच पाटील साहेब, आपल्या या नवीन व्यवसायाला आमच्या परिवारातर्फे आपल्याला हार्दिक अशा शुभेच्छा असतील.